सध्या महाराष्ट्रात अनेक शहरात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. पुणे, मुंबईत तर पावसाने कहर केलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की रस्त्यावरील पाणी थेट बसमध्ये शिरताना दिसले. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हायरल व्हिडिओ पुण्यातील पी एम टी बसमधील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की भर पावसात रस्त्यावर खूप जास्त पाणी साचलेले असताना सुद्धा बस धावताना दिसत आहे. पुढे व्हिडिओत दिसते की रस्त्यावरील पाणी थेट बसमध्ये शिरत आहे. व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. विशेष म्हणजे बसमध्ये प्रवासी सुद्धा बसलेले दिसत आहेत. या व्हिडिओवर लिहिलेले आहे की कशी आहे वॉटर बस, हे फक्त हिंजवडी आणि पुण्यातच होऊ शकते. ही बस हिंजवडी मार्गावरील असल्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ पुणे टायनी टेल्स नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेले आहे, हे फक्त हिंजवडी आणि पुण्यातच शक्य आहे. तर अनेकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी लिहिलेले आहे की खरी आहे ही परिस्थिती, तर एका युजरने लिहिले हे खूप भयानक आहे. आणखी एका युजरने लिहिलंय Hinjawadi water park free entry. एक युजर तर टोमणा मारत लिहितोय स्मार्ट सिटी, तर एक युजर लिहितो अशा परिस्थितीत पुणेकरांनी सतर्क राहावे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.